दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पाकिस्तान अत्यंत घाबरलेलं आहे आणि पाकिस्तानचं जे नेतृत्व आहे, खास तर शहाबाज शरीफ, त्यांना भीती वाटते आहे की आता पाक आता भारत त्यांच्यावरती केव्हाही हल्ला करेल. आणि त्यांना असं पण वाटतं आहे की त्यांचे जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ होते त्यांनी जे काही केलं ते बरोबर नव्हतं, यामुळे एक मोठा धोका निर्माण झाला आहे आणि त्याचा परिणाम पूर्ण पाकिस्तानवरती होणार आहे. तर म्हणून पाकिस्तान आता वेगवेगळ्या वेगवेगळ्या देशांची मदत घेऊन हे युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात त्यांनी अमेरिकेच्या जे परराष्ट्रमंत्री होते, विदेशमंत्री होते मार्को रुबिओ, त्यांना सांगितलं की तुम्ही भारताला सांगा युद्ध करू नका, आणि त्याप्रमाणे त्यांनी कॉल पण केला होता. आणि याच्याशिवाय इतर राष्ट्र पण सांगायला लागली आहेत की तुम्ही करू नका. युनायटेड नेशन्स म्हणतं आहे, मग सौदी अरेबियाने सुद्धा हा ॲडव्हाईस केलेला आहे, परंतु हे होणार नाही. भारत या हल्ल्याचा नक्कीच बदला घेईल. आणि आता काय झालेलं आहे की शहाबाज शरीफ पण गायब झालेले आहेत, चीफ ऑफ आर्मी स्टाफ पण गायब झालेले आहेत, ते एका बंकरमध्ये लपले आहेत अशा प्रकारची बातमी आहे. त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या देशाच्या बाहेर पळून गेलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे पाकिस्तानचं जे नेतृत्व वरच्या लेवलचं आहे, त्यांचे पंतप्रधान, त्यांचे चीफ ऑफ आर्मी स्टाफ यांच्यामध्ये फारसं कोऑर्डिनेशन नाही असं दिसतं आहे आणि ते एकमेकाला ब्लेम करतायत. आणि शहबाज शरीफ तर त्यांचे जे बंधू आहेत नवाज शरीफ, त्यांनासुद्धा म्हणतायत की आम्हाला मदत करा. तर म्हणजे अत्यंत गोंधळ माजलेला आहे पाकिस्तानमध्ये, जे भारताकरता चांगली बाब आहे.